डोंबिवली नजदीक देशमुख होम येथील वसाहतील पाण्याची समस्या अनेक वर्षे नागरिकांना भेडसावत होती. राष्ट्रवादी शरद पवार गटातील काही कार्यकर्ते या वसाहतीतील त्यांनी काल शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. डोंबिवलीतील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी त्यांनी हा प्रवेश केला. आम्ही ह्या कार्याने प्रभावित झालो असून त्यामुळे आम्ही इथे प्रवेश करत आहोत, असं पदाधिकाऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलं. Bureau report, Dombivli fast.
मी देशमुख कॉम्प्लेक्समधला रहिवासी असून आज 28 एप्रिल 2024 रोजी शिंदे गट यांचा महामेळावा होता. त्या मेळाव्यात आम्ही उपस्थित राहून माझा मित्र सत्यवान पाटील, जाधव आणि बरेचसे आमचे कार्यकर्ते आम्ही या गटात प्रवेश घेतलेला आहे. कारण आमच्या परिसरामध्ये जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून पाण्याची खूप दुर्गम व्यवस्था होती आणि कोणीही आम्हाला मदत करत नव्हतं. अशा वेळेस आम्ही श्रीकांत साहेबांना भेटलो, त्यांना आमची गाथा सांगितली, त्यांनी आम्हाला भरपूर मदत केली आणि आमच्या कॉम्प्लेक्समध्ये आज भरपूर प्रमाणात पाणी येतो. त्याच्यामुळं आणि प्रत्येक गोष्ट आम्ही बघितली का श्रीकांत शिंदे प्रत्येक वाड्यामध्ये जाऊन आपल्या स्वतःच्या प्रयत्नाने व्यवस्थित काम करतात. प्रत्येक जागेवरती सिमेंटचे रोड तयार होत आहेत, गटारं तयार होत आहेत, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित होते आणि यामुळे आम्हाला असं वाटलं का पुढचा पण खासदार हेच असले तर अजून आमच्या डोंबिवली कल्याणचा काहीतरी वेगळा वास्तव्य निर्माण होईल. त्याच्यामुळे आम्ही या गटात प्रवेश केला आणि श्रीकांत शिंदेला पूर्ण मनापासून, पूर्ण शक्तीपासून, पूर्ण याच्याने आम्ही त्यांना मदत करण्यास तयार आहोत आणि या गटात आम्ही प्रवेश घेतलेला आहे. आमचे मत नंतर जाहीर होतील.
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.